सध्या झी मराठीवरील आप्पी आमची कलेक्टर ही मालिका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. आप्पी आणि अर्जुन पुन्हा एकत्र यावेत यासाठी सिंबा प्रयत्न करत आहे. तर किडनॅपिंगमुळे साईराज प्रथमच अर्जुनला बाबा म्हणून हाक मारताना दिसला आहे. या घटनेने अर्जुनच्या मनात आप्पीबद्दल एक आपुलकी निर्माण झाली आहे. सिंबावर तिने योग्य संस्कार केले असे म्हणत तो त्याच्या वडिलांजवळ आप्पीचे कौतुक करत आहे. सिंबा किडनॅप झाल्यानेच मालिकेला हे निर्णायक वळण मिळाले आहे. त्याचप्रमाणे मालिकेत सिंबाच्या रिअल बाबांची देखील एंट्री झालेली पाहायला मिळत आहे. सिंबा म्हणजेच साईराज केंद्रे याचे वडील गणेश केंद्रे यांनी या मालिकेतून छोट्या पडद्यावर एंट्री केली आहे. तसेच मुलगा साईराजसोबत त्यांना प्रथमच स्क्रीन शेअर करताना पाहायला मिळाले. साईराजच्या वडिलांना बहुतेक प्रेक्षकांनी ओळखले असेलच. कारण साईराजसोबत ते अनेकदा रील बनवताना दिसत होते. त्यामुळे गणेश केंद्रे यांनाही कलेची आवड आहे हे यातून लक्षात येते. आप्पी आमची कलेक्टर या मालिकेत साईराज केंद्रे म्हणजेच सिंबाला किडनॅप करण्यात आलेल्या किडनॅपरच्या भूमिकेत गणेश केंद्रे झळकले होते. ही अगदी छोटीशी भूमिका असली तरी गणेश केंद्रे यांनी त्यांच्या अभिनयाने ही भूमिका सुंदर वठवलेली पाहायला मिळाली. किडनॅपर आणि सिंबाचे एकत्रित सीन देखील या मालिकेत पाहायला मिळाले होते. आता अर्जुनने सिंबाला या किडनॅपरच्या तावडीतून त्याला सोडवले आहे. त्यामुळे गणेश केंद्रे यांनी साकारलेल्या पात्राची एक्झिट करावी लागली आहे. पण या छोट्याशा भूमिकेने गणेश केंद्रे यांना मराठी मालिका सृष्टीत आणण्याचा मार्ग मोकळा केला आहे. साईराज आणि गणेश केंद्रे या दोघा बापलेकाला रील्स बनवण्याची आवड आहे. गणेश केंद्रे हे साईराजमुळे प्रकाशझोतात आलेले पाहायला मिळाले. याचाच परिणाम असा झाला की या दोघांनाही मालिका सृष्टीत येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण आता आप्पी आमची कलेक्टर ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागी लाखात एक आमचा दादा ही मालिका येणार आहे. पण या मालिकेमुळे प्रेक्षक आप्पी आमची कलेक्टर सारख्या चांगल्या मालिकेला मुकणार हे आता निश्चित झाले. पण मालिकेतील अनेक प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना मिळालेली नाहीयेत. कारण मनी मावशी, संग्राम, पिहू या पात्राबद्दल उलगडा होणे गरजेचे होते. अर्थात मालिकेच्या शेवटी हे सगळे पात्र समोर येतील आणि सुखाने नांदतील अशी आशा आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडत होती का? कमेंट करून नक्की सांगा.